महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील एका माध्यमिक विद्यालयात शिकवणाऱ्या शिक्षकाचा एम एम एस घोटाळा समोर आला आहे. काझी असं या आरोपीचे नाव असून ते वेगवेगळ्या एम एम एसमध्ये तीन महिलांसोबत दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमधील महिला शाळेत शिकवणाऱ्या महिला शिक्षक आहेत. हे एम एम एस पॉर्न साईटवरही अपलोड करण्यात आलेत. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या तक्रारीवरून पोलिसांनी काझी विरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर शिक्षक काझी फरार आहे. शाळा प्रशासनानं तीन महिला शिक्षकांनाही निलंबित केले. शिक्षक काझीच्या पत्नीनं पुढे येऊन पतीवर चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला होता. मीडिया रिपोर्ट्सनुसार हे प्रकरण बीड जिल्ह्यातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. येथे माध्यमिक शाळा संस्थेअंतर्गत चालवली जाते. शाळेत तेवीस महिला आणि सुमारे सेहेचाळीस पुरुष शिक्षक कार्यरत आहेत. या शाळेतील काझी नकम नामक शिक्षक दोन हजार बारापासून या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. शिक्षक काझीचे सोळा वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्याच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार तिचा दोन हजार बारापासूनच आपल्या पतीच्या हालचालीवर आणि चारित्र्यावर संशय होता. काझीच्या पत्नीचा आरोप आहे की एके दिवशी तिच्या पतीनं तिच्यासमोर अनेक मुलींसोबतचे अवैध संबंध असल्याची कबुली दिली. तसेच पत्नीला सर्व काही जाणून घेतल्यानंतर जुळवून घेण्याचा सल्ला दिला. त्यानंतर शिक्षक काझीची पत्नी आपल्या पतीच्या गैरकृत्याची तक्रार शाळा व्यवस्थापनाच्या महिला अधिकारी यांच्याकडे गेल्या एक वर्षापासून करत होती. परंतु अधिकाऱ्यांनी शिक्षक काझीच्या पत्नीकडे पुरावे मागायला सुरुवात केली. या दरम्यान शिक्षक काझीच्या लॅपटॉपमधून त्याच्या पत्नीने आपल्या पेनड्राईव्हमध्ये अनेक महिलांसोबतचे आक्षेपार्ह स्थितीतील फोटो आणि व्हिडिओ घेतले. या फोटो आणि व्हिडिओमध्ये शिक्षक काझी यांनी शाळेतील तीन महिला शिक्षकांसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसत होता. मात्र अधिकाऱ्याने सर्व पुरावे देऊनही कोणतीच कारवाई केली नसल्याचा आरोप काझीच्या पत्नीने केला आहे.